नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना ज्यावेळेस आपण डॉक्युमेंट जे आहेत ते आपण अपलोड करतो, तर ते डॉक्युमेंट अपलोड करताना आधार कार्डचा फ्रंट पेज आणि बॅक पेज जे आहे तर ते दोन्ही पेज एकत्र कसे जोडायचे, तर याची माहिती ही बऱ्याच जणांना असल्यामुळे त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करताना बऱ्याच लाभार्थ्यांना प्रॉब्लेम हा येत आहे. तर ते डॉक्युमेंट एकत्र कसे जोडायचे तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि आपल्याला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती बनवायचा यासाठी जरूर नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या मोबाईलमधलं प्ले स्टोअर हे ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये पिक्सल लॅब असं टाईप करायचं आहे. पिक्सल लॅब टाईप केल्यानंतर हे जे ॲप आहे तर हे ॲप अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे की ज्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही भरपूर सारे कामे हे करू शकता. तर हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हे ॲप हे ओपन होणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी आता <clears throat> हे ॲप जे आहे ते आपण सर्वप्रथम समजून घेऊया. आता या ठिकाणी डाव्या साईडला जे काही 3 स्पॉट आहेत तर त्या स्पॉटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा जो काही दिसणारा जो काही चौकोन आहे तर या चौकोनाची साईज तुम्ही त्या ठिकाणी कमी जास्त करू शकता. इमेज साईजवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. इमेज साईजवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कस्टम नावाचं एक ऑप्शन पाहायला भेटतं. तर त्या ठिकाणी खाली विड्थ आणि हाईट या ठिकाणी दिली गेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की हाईट थोडी वाढवायची आहे. तर हाईट वाढवण्यासाठी या ठिकाणी समजा या ठिकाणी 1200 आहे तर मी समजा 1500 या ठिकाणी टाकतो, तर 1580 करायचे आहे आणि अशा पद्धतीने हे तुमच्यासमोर अशा पद्धतीने ह्याची साईज ही वाढली जाईल. आता ही साईज वाढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जो फोटो अपलोड करायचा आहे तर या ठिकाणी प्लस आयकॉन या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते, तर त्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायची. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जवळपास 6 ऑप्शन पाहायला भेटतात: text, current date, sticker, shape, from gallery आणि ड्रॉ. तर आपल्याला गॅलरीवरती क्लिक करायचे. गॅलरीवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही डॉक्युमेंट तुमच्या गॅलरीमध्ये असेल, समजा आपल्याला आधार कार्डचा फोटो आहे तर त्या ठिकाणी माणूस आहे समोर समोर घ्यायचा आहे, तर या ठिकाणी आधार कार्डचा जो आपण फोटो काढायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला समजा आता हा आपला आधार कार्डचा फोटो आहे तर याला अशा पद्धतीने व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही त्याला क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप केल्यानंतर या ठिकाणी याला व्यवस्थित बसवायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही याला सेट करून घेऊ शकता. त्यानंतर हा झाला आपला फ्रंट पेज की ज्या ठिकाणी आपलं नाव असतं, आधार क्रमांक असतो आणि आपल्याला आता आधार कार्डचा पाठीमागचा फोटो घ्यायचा म्हणजे ज्याचा ॲड्रेस आहे तो आपल्याला फोटो घ्यायचा आहे. तर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर जो का आपला फोटो असेल तो फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे आणि या ठिकाणी ह्याला पुन्हा या ठिकाणी व्यवस्थित अशा पद्धतीनं क्रॉप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं क्रॉप करायचं आहे आणि हे जे पेज आहे ते हे पेज आपल्याला बरोबर या ठिकाणी पहिला जो फोटो अपलोड केला आहे तर त्याला त्यासमोर ठेवायचा आणि जर हे साईज कमी, कमी जास्त असेल तर आपण या ठिकाणी याला बरोबर या ठिकाणी या साईजचं करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्याला मॅच करायचं आहे. मॅच केल्यानंतर याला अशा खाली घ्यायचं आहे आणि खाली घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरती प्लस आयकॉन शेजारी एक सेव्ह नावाचं ऑप्शन आपल्याला भेटतं आहे. तर आपण या ठिकाणी याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह प्रोजेक्ट आणि सेव्ह ॲज इमेज. तर आपल्याला सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करायचे आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक करायचे. अशा पद्धतीने आपल्यासमोर हे पेज सेव्ह होणार आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील, रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड देखील आपण अशाच पद्धतीनं या ठिकाणी दोन्ही फोटो या ठिकाणी समोरासमोर अपलोड करू शकतो. तर पुन्हा आपल्याला गॅलरीत जायचे आहे. आपलं जे काही रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्डवरती आपल्याला पहिल्या पेजवरती क्लिक करायचे आहे. त्यातलं पहिलं पेज या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि राईटवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण व्यवस्थित क्रॉप करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेकंड पेज घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सेकंड पेज आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि सेकंड पेज घेतल्यानंतर आपल्याला हे समोरासमोर असं या ठिकाणी जोडायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पुन्हा जे काही आपला इंटरफेस आहे त्याचा साईज तुम्ही चेंज करू शकता. तर पुन्हा कस्टमर जायचं आहे. या ठिकाणी आपण 1200 बाय 1280 जरी गेलं चालेल. या ठिकाणी अशा पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट बनवू शकता. असं तुम्ही ही इमेज बनवली आहे. आता खाली जो राहिलेला अर्धा भाग आहे तो कट कसा करायचा, तर पुन्हा या ठिकाणी आपल्याला सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह केल्यानंतर पुन्हा आपण आपली जी काही गॅलरी आहे त्या गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर आपण जे फोटो या ठिकाणी काढले आहेत ते फोटो आपल्यासमोर येतील. अशा पद्धतीने फोटो येतील. आपल्याला पुन्हा या ठिकाणी एडिट करून क्रॉप करायचं आहे आणि आपला जो फोटो आहे तर आपण अशा पद्धतीने आपले 1 MB पर्यंत फोटो हा बनवू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी हे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्ही डॉक्युमेंट अगदी सहज काही मिनिटांमध्ये घर बसल्या बसल्या या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीनं बनवून त्या ठिकाणी अपलोड करू शकता. धन्यवाद.